मकर संक्रांतीसाठी आज मी तुम्हाला तिळाची एकदम साधी सोपी अशी चिक्की तयार करून दाखवणार. अगदी झटपट तयार होणारी ही चिक्की आहे आणि एकदम छान कुरकुरीत तयार होते. तर चला मग माझ्यासोबत या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे अगदी अचूक असं प्रमाण घ्यायचं आहे. तर अर्धी वाटी मी तर तीळ घेतलेत आणि त्यासाठी पाऊण वाटी आपण गूळ घ्यायचा आहे. तर आता सुरुवातीला काय करायचं, एक कढई घ्यायची आणि त्या कढईमध्ये आपल्याला हे तीळ भाजून घ्यायची. आता हे तीळ पॉलिशचे नसून अगदी घरगुती असे तीळ आहेत. याला जर तुम्ही जवळून बघितलं तर अगदी थोडासा काळपट असा रंग या तिळाचा आहे. म्हणजे घरगुती गावरान जे तीळ असतात ना, ते तीळ इथे मी वापरलेले आहेत. अगदी खमंग असे हे तीळ असतात आणि याची चिक्की खायला अतिशय छान अशी लागते. तीळ भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. तीळ भाजत असताना मध्यम आचेवरती आपल्याला 2 ते 3 मिनिटांमध्ये हे तीळ छान खमंग असे भाजून होतात. त्यामुळे तीळ भाजत असताना गॅस अगदी फुल न ठेवता अगदी मध्यम गॅसवरती आपण हे तीळ असे खमंग भाजून घेणार. तर बघा, तीळ अगदी तडतड करायला लागले तो वरती भाजून घ्यायचेत, म्हणजे हे तीळ मस्त खमंग असे भाजून छान टम्म असे फुललेले आहेत. आता हे भाजले तीळ आपण इथे एका प्लेटमध्ये काढून घेणार. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला गुळाचा छान असा पाक इथं तयार करून घ्यायचा. तर त्यासाठी इथं मी 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालेल. तूप छान विरघळलं गेलं की त्यामध्ये आपण इथं पाऊण वाटी जो गूळ घेतलेला आहे तो गूळ इथे घालायचा. गूळ आता घालत असताना एकतर तुम्ही किसून घ्या किंवा मग अशा प्रकारे चाकूने कट करून घ्यायचा, म्हणजे बारीक आकाराचा गूळ यामध्ये घालायचा, म्हणजे तो विरघळायला सोपं पडेल. आता गूळ विरघळत असताना गॅस अगदी लो ठेवायचा आणि कमी गॅसवरती आपल्याला हा गूळ छान असा विरघळून घ्यायचा. गूळ विरघळत असताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, असाच हा तुपामध्ये विरघळत घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, कमी गॅसवरती छान असा विरघळला जातो. सुरुवातीला जर गॅस तुम्ही फुल केला तर गूळ कुठे करपायला लागेल आणि कुठे तो विरघळणार नाही. त्यासाठी सुरुवातीपासून गॅस अगदी कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच आपण हा गूळ इथे विरघळून घेणार. जवळजवळ 1 ते 2 मिनिट इथं झालेले आहेत आणि हा गूळ इथं पूर्णपणे विरघळला गेलेला आहे. गूळ विरघळायला लागला की अशा प्रकारे त्यामध्ये बुडबुडे यायला लागतात. आता आपल्याला हा गुळाचा छान पाक तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी ट्रान्सपरंट असा पाक आपल्या इथं तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा गूळ इथं शिजवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला अगदी हलके बुडबुड येत असले तरी नंतर यामध्ये भरपूर असा फेस यायला लागतो आणि भरपूर प्रमाणामध्ये बुडबुड येतात. तर हा गुळाचा पाक किंवा हा गूळ ज्यावेळेस आपण शिजवत आहोत तर तरीसुद्धा गॅस अगदी कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच ही प्रोसेस पूर्णपणे चालू ठेवायची. सुरुवातीला ह्या गुळाचा रंग पाहता अजूनही हा थोडासा काळपट असा दिसत नाही आहे, अगदी हलकासा रंग बदलला गेलेला आहे. अजून आपल्याला याला भरपूर असं शिजवायचं आहे, पण आता आपण एकदा त्याला एकदा चेक करून बघूयात की आपला हा गुळाचा पाक अगदी परफेक्ट असं झाला आहे की नाही ते. अशा प्रकारे एखाद्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये 2 ते 3 गुळाचे घालायचे आणि तो गूळ चेक करून बघायचा.
तो प्लेटमध्ये तुम्ही टकटक असा आवाज येत असेल तरी तो मोडायला गेलं तर तो मोडत नाही. अजूनही तो चिवट आहे, थोडासा चिकट आहे, त्याला अगदी तो कॅरमलसारखा असा वाटतोय, पण अगदी कडकण्याचा तुकडा पडत नाही. तोवरती आपल्याला हा गूळ इथं शिजवून घ्यायचा आहे. कॅरमलसारखं वाटतंय, ज्या प्रकारे चॉकलेट असतं ना तशा प्रकारे त्याचा गुळाचा तयार झालेला पाक आहे. तर बघा, अगदी हा पाकाचा रंग आता थोडासा हलका काळपट असा वाटायला लागलाय. अजून 1 ते 2 मिनिटावरती मी अशा प्रकारे कमी गॅसवर त्याला शिजवून घेतलं आणि पुन्हा एकदा चेक करून घेतलं. अगदी कडकन असा त्या पाकाचा तुकडा पडेल ना एवढा पाक मी इथं तयार करून घेतलाय. त्यानंतर तयार करून घेतलेले जे तीळ आहेत भाजून घेतलेले ते तीळ आता यामध्ये घालायचे आणि छान असे हे एकत्रित करून घ्यायचे. गॅस अगदी कमीच ठेवायचा. कमी गॅसवरती जोपर्यंत त्याचा एक गोळा तयार होत नाही ना तोपर्यंत त्याला एकदम मस्त असं शिजवून घ्यायचे. आता गॅस इथं बंद करायचा. याचा एक गोळा तयार होतच आलेला आहे. गॅस बंद केला की आपण सुरुवातीलाच एका ताटाला तूप लावून ठेवलेलं होतं. तूप लावून ठेवलेल्या ताटावरती हे मिश्रण इथं ओतून घ्यायचे. मिश्रण मी इथे ताटावरती घातलेलं आहे. तुम्ही जर पोळपाट जर खोलगट ताट असं वापरत असाल तर त्यावरती बेलण्याने किंवा अशा प्रकारे चमच्याने त्याला पसरवून घ्यायचे. पण खूप जास्त पातळ असं स्प्रेड करू नका. खूप जास्त पातळ असं पसरवून जर घेतलं तर त्याच्या वड्या पाडत असताना त्या तुटू शकतात. अगदी ट्रान्सपरंट कुरकुरीत अशा वड्या येतात पण त्या तुटायला जातात. त्यामुळे मिश्रण हे पांगवत असताना थोडंसं जाडसर असं पांगवायचं, म्हणजे वड्या पाडत असताना त्या थोड्याशा जाडसर पडतात, अजिबात तुटत नाही आणि छान व्यवस्थित अशा शेपमध्ये राहतात. आता हे मिश्रण मी ताटावरती खूप जास्त असं पांगवल्यामुळे याच्या वड्या अगदी कुरकुरीत अशा पडलेल्या आहेत, पण त्यांनी त्याचा जो शेप असतो तो होल्ड केलेला नाही, म्हणजे याचे तुकडे पडायला लागलेले होते. तर त्यामुळे मला थोडीशी अडचण आली. पण तुम्ही ज्यावेळेला मिश्रण ताटावरती किंवा पोळपाटावरती पांगवताना तर त्यावेळेला थोडंसं जाडसर असं स्वरूपामध्ये पांगवायचं, म्हणजे त्याच्या वड्या अगदी परफेक्ट अशा पडतात. तर बघा, अगदी अवघड वाटणारी ही चिक्की जी असते ना बनवायला अगदी सोपी अशी असते. फक्त त्यासाठी काही गोष्टी असतात ज्या आपण लक्षात ठेवायच्या. तर बघा, अगदी कुरकुरीत अशी आपली ही चिक्की इथं तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या मकर संक्रांतीला अशा प्रकारे एकदा चिक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलच्या नोटिफिकेशन अशाच मिळत राहतील.